म्हणते
पुष्पराज झुकेगा नहीं साला.
झुकेगा नहीं साला. पेट में सौ ग्राम डाला, इलेक्ट्रिक के खंबे को बोल रहा है साला, बीच में क्यों आया साला. मा मा पोरानं डॉक्टर धर्मपालनं कविता लिहिली, झुकेंगा नहीं साला. पोटात टाकली की झुकेंगा नहीं साला. धन्यवाद मला शंभर देत तुला, धन्यवाद तू आला, नाही तर हे पुट्टे येत नाही ते. काय चालते यायले पैदा करून हा? पैसे नाही पाहिजे. तू नक्की भीमाचंच पोरग दिसत. त्याला टेन्शन किती आहे आपल्या, कधी अक्कल येईन आपल्याला. काय म्हटलं त्यानं, मला नोटा नको देऊ. त्याचा बाबासाहेब पैशावर विकल्या नाही गेले. अरे अडाणीच्याही पेक्षा श्रीमंत बाबासाहेब झाले असते बघ, पण नोटावर विकल्या नाही गेला. ज्याचं पोरग बिना औषधीचं मेलं, औषधीले पैसे नव्हते बाबासाहेब आंबेडकरांचे, पण आपल्या लोकाईले आंबेडकरांचं नाव घेतलं की जीवार येते. मला समजते, तुमचे चेहरे सांगतात आंबेडकरांचं नाव काढलं की वया आणतात. पण तुम्ही बायको नगरपालिकेत नगरसेविका, त्याच्या संविधानामुळेच हे नगरसेविका बनली. त्या बापाच्या नाही बनणार ते. तू नवरा लय मोठा रावण आहे, नाही जमणार. हे फक्त ज्योतिबा, सावित्री, शिवराया, भीमरायामुळेच बनीन बाबू. क्या बात है, काय पेट्रोल आहे म्हणून, म्हणजे खरंच पेट्रोल आहे. किती अर्जंट पेटला तू. मला नोट नको, खरेदी नको करू तू मले, मला पुस्तक दे, मैं तेरे को किताब ही दूंगा. और यही गाने है या नागपूर नगरीशी
ज्योत लाविली क्रांतीची, धनी मला दिदीक्षाभूमी नागपूरची, धनी मला दिदीक्षाभूमी नागपूरची, या नागपूर नगरीची.
दीक्षाभूमी ही नागपूरची. धन्यवाद. गळ्या तुझ्या पायावर येऊन खाली पळावून तुले नमो बुद्धाय म्हणा, पैशावर नाही. नाही तर इथं काही साहेब लोक असतील टेबला खालून खातात, म्हणून तुमची पोरगी लफडेबाज पैदा होते लोक. तुम्ही कमिशन खाताना टेबला खालून सोडते हो. तीस टक्के नालेत खाय, सडकीत खा, याच्यात खाय, त्याच्यात खाय, म्हणून तुमचे पोरग लफडेबाज पैदा होते. ते बियर बारवरच लफड्यात मरीन खायचं. हे घे बेटा, धन्यवाद.
टाळ्या.
झुकलो त्या मायबापाच्या समोर. क्या बात है. बरोबर हँडसेट किती जबरदस्त आहे, त्याला कंपनी जबरदस्त आहे. भीमराव का बेटा
बेटा मैं तो जय भीम वाला हूँ, भीमराव का बेटा मैं
बोलो छत्रपती शिवाजी महाराज की जय. राष्ट्रपती अब्दुल कलाम साहेबांचा विजय असो. राष्ट्रमाता जिजाऊंचा विजय असो. पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकरांचा विजय असो. दारू पिणाऱ्या आपल्या बापाचा, बायको असताना दुसरी बाई ठेवणाऱ्या हरामखोराचा. मला लय राग येते बाबा. आपल्या पत्नीवर प्रेम करा, दुसऱ्या बाईवर प्रेम करू नका. ते किती श्रद्धा कपूर असली तुया काय कामाची बे? अरे अर्ध्या राती एक बाम दोन काम. तू असा चुपचाप आहे की माय काय दोन घंटे मी डॉक्टर दाखवतो आलो. माझ्या माय बापू असे मिळून मिसळून संसार करा. नवीन वर्षाची सुरुवात आहे दोन हजार पंचवीस. आपल्या पत्नीले धोका देऊ नका. बायाईले सांगतो, माणसंच वाईट आहे तसं नाही, बाया बी कलाकार आहे. इंस्टाग्रामवर प्रेम करून राहिल्या बायका काय काय. नवऱ्याची गच्ची दाबून जीव घेतला आहे का बाई? आणि माणसं बी बदमाश आहे. जास्त नोटा हरामाच्या जमा झाल्या की जुनी बायको बरी नाही वाटत. तेव्हा त्या शेतकऱ्यांना आपल्या बायकोला संग आणलं, तिचा चेहरा पाहिला ना, कष्टाचा चेहरा होता. फॅरेन लवलीची तिची चार महिन्यापासून भेट नाही. कष्ट करणारी माय आहे. धन्यवाद देतो, टाळ्या वाजवा शेतकऱ्याच्या. ज्याच्या घरात हरामाचा पैसा येते त्याले ते जुनी बायको बरी नाही दिसत, मग नवीन चेहरा पाहिजे. फुलों सा चेहरा तेरा कलियों की खुशहाल है.
रंग तेरा देखते, रूप तेरा देखते, कुदरत भी हैरान है.
आणि बायको कंडिशन मध्ये असली की काटों का चेहरा तेरा रुकने का अंदाज है, तुझे छोड़ दूंगा मैं दूसरी कर लूंगा मैं, शादी का इरादा है. जय हो माताजी. कसं आहे भाऊ, म्हणून आणि तिचं धन येऊ नये, नाही तर म्हणून तर मला बावन्न वर्ष झाले कीर्तन करतो, सतरा हजार गावात गेलो मी. तुमच्या कोणीही सोयऱ्याचं गाव काढा, मी गेलोच. पाच पैकी तेही पाच वर्ष पुन्हा येत नाही. अंबडमध्ये कधी आलतो, टोपे साहेबांना मंदात बोला आलतो, श्रीखंडे साहेबाच्या मकानाच्या उद्घाटनाला आलतो, प्राध्यापक श्रीखंडे,
एक खंडे एक खंडे एक खंडे.
हा एखंडे, नो श्रीखंडे.
ते नावच हा हे एक आहे. आता बरेच दिवस झाले ना, म्हणून एखंडे ऐवजी श्रीखंडे आलं. आपले आडनावच मोठे दलिंदर आहे. गांजरे, पा गांजरे, लांडे, साखरे, हे तरी ठीक आहे, साखर कारखाना जिंदाबाद. पुंड, बुलेंद खंडे, मूर्तडकर, घोलप, कटारे, इंगळे, कारके, खरा, पिराणे, बुलबुले. अरे आपले नाव पहा तुम्ही, मारवाड्याचे, गुजरात्याचे नाव पहा. तुमच्या गावातले कपड्याच्या दुकानवाले मारवाडी, माझ्या घरासमोरचे मारवाडी आहेत, मालानी त्याचे रिलेटेड आहे. मारवाड्याचे नाव किती गजब आहे, माल पाणी, म्हणजे मालही आहे आणि पाणी आहे. आपण कोरडे पाटील, पाण्याचा पत्ता नाही, नो इरिगेशन, आणि यायचे नाव माल पाणी. आपले विचित्र नावे आहेत बांडे. अवघेले कपडे घालून राहिले पण बांडे. ते आपले नाव येईना जाणून ठेवले हरामखोराई. आणि आपण बेअक्कल लोक आहो ना, कारण आपल्याला जर अक्कल असती, तुम्हीच सांगा आपल्या लग्नाची तारीख कोण काढते? खरं सांगा जनरल, तुमच्या मायच्या शपथ कोण काढते? महाराज काढते, पंडित महाराज. बायको कोणाची? आपली. कोणाची? तुमची. तारीख कोण काढते? तो महाराज काढते. किती बेअक्कल लोक आहोत. पुढे तर राहिलं, बायको घरी येते, सत्यनारायण करते, पहिले आपल्या अगोदर हात सफा कोण करते? महाराज. हात दाखवा. हो वा हो, आला लक्षात. याच्या पुढे जाऊ, मग लेकरू होते माझ्या पप्पा.
हा.
काय काय अक्कल आपल्याला? पैदा कोण केलं? तुम्ही. त्याचं नाव कोण ठेवते? हे इतके दलिंदर आडनाव वाघ मारे, कधी मच्छर नाही मारलं त्यानं. टोपे कधी टोपीच नाही घालत बुवा. आपले राजेश साहेब आहे मित्र आहेत ना, म्हणजे मी कॉन्टॅक्ट मध्ये अवघे जाव, राष्ट्रवादी, शिवसेना, उद्धव गट, शिंदे गट. एकनाथ शिंदेनं मा कीर्तन ऐकलं त्या दिवशी, श्रद्धा कपूर, एकनाथ शिंदे, राज ठाकरे, सुरेश वाडकर आणि जितेंद्र हिरो. अरे श्रद्धा कपूर खुश झाली. मैं तिचं ना तिचं म्हटलं हमारे तरफ आदमी लोग नाम लेते. देवळात लावला मी कापूर, बाल्याची माय दिसते श्रद्धा कपूर.
तुम्ही बाया नाव ते चांगली बाई भाऊ, आपल्याकडे काय तर इकडे वावरा शिवरातलं काम आपलं. कोरड भाऊ आज तेल आहे, पंधरा दिवस बिना तेलाची. काय विचारतो मावशी, अशी चांगली दिशे ते बाई, काय सांगू, मोतीबिंदू झाला होता या दिवस बाजूला बाई. काय विचार, हिरो हिरोईन माय कीर्तनात शंभर हिरो हिरोईनी होत्या मुंबई. तुम्ही आताही झी टॉकीजचा कार्यक्रम आहे, झी मराठी. अरे पुरे हिरो हिरोईन. माय ड्रायव्हर आहे धनगर, बावीस वर्षापासून माई गाडी चालवते. धनगर राजा आहे हा, धनगर वाड्याचा हा.
धनगर येळकोट येळकोट जय मल्हार झाला, धनगर कुळामध्ये अवतार झाली लोकांची लोकमाता, अहिल्या देवी होळकर, गोरगरिबांची लोकमाता, अहिल्या देवी होळकर.
दररोज दररोज माझा कार्यक्रम युट्यूबवर दाखवते आणि गाडी चालवते. मधात बेल तुटला त्यानंच टाकला. याचा बाप सरपंच होता आमदार साहेब मागावचा, पाच एकर गेलं त्याच्या बापाचं. डबल ग्रामपंचायतकडे असाही नाही पाहिजे. असं आहे बोंद्रेची. इकडचे नाव सुटले ना, बोंद्रे बुवा, लांडे बुवा, चांगला आहे खरात साहेब, पुंड सुराशे आले. आता गुड्डू भाऊ मोरे, अजूनही गुड्डू भाऊच आहे काय, शिंगारेजी, जाधव, बेवलेजी, आता माग लपले ते मुसळे. काय जबरदस्त नाव आहे. असं आहे भाऊ, हे नाव ठेवायची पद्धत यायनच बदलवली. जसं राजपूताचं नाव ठाकूर, वजनबाज, आणि आपलं नाव तुक्या उकळल्या झाले दलिंदर नाव आपले. आणि यायचे नाव पाच पन्नास एकर झाली की रावसाहेब, घरात नाही जाणार रावसाहेब. पंक्तीत फिरून राहायला होबासकी करायला, यांना गरम आला, साहेबांना गरम आला. काऊन आणा, काऊन आणा, गरीब आले वाढलं गरम गरम. त्या साहेबाले तुला गरम खाऊ घालायचं आहे तर तुझ्या घरी ने चुलीवर गॅसवर बसवूनच घालायला त्याले.
मला लय राग आहे, माझ्यावर बितलेली आहे ना देवा हे. अरे कोणी पंक्तीले शिंप्याले बोलाय नाही. आता आमचे एक दोन घर आहेत पारणे म्हणून आहे एक टेलरचं काम करते, यायनं तर आमचे धंदे बंद केले, भांडे ड्रेसेस, त्याला कोणी कपडे शिवायलाच येत नाही आमच्याजवळ. तुम्ही रेडीमेड देता, ड्रेस रेडीमेड, कुठं कुठं लेकरं रेडीमेड. हे आपल्याच माणसाने फोडलं का? कोणी पाहुणे आले का? आपल्या लोकांच्या तरी लक्षात येऊ द्या, हे फटाके फोडणं बंद करा. एका गरीबाच्या लेकराचा अंग झाका बे एका फटाक्यात. शंभर रुपयाचा फटाका काय फोडतात? हे बा, मा बाप मेला, माझ्या बाबाचं म्या देहदान केलं. मा घरात तीन बॉड्या आहेत, मेडिकल कॉलेजले दिल्या. महाराज काही फक्त पूजापाठ केल्या नव्हते का? माई बायको मेली तर मी मेडिकल कॉलेजले दिली. एकाएकी साठ वर्षात, पन्नास दहा साठ वर्षात कोणीच मेलं नाही माझ्या घरात. पहिली माई बायकोचा फटका बसला जिंदगी. तर मा मुलगा डॉक्टर असल्यामुळं म्हणे बाबा बॉडीवर शिकतो आपण, आईचं देहदान करता काय? म्हटलं तुझ्या बाप तर समाजसेवी आहे, देऊन टाक तुझ्या आईले मेडिकल कॉलेज अकोला. काही दिवसानं माई माय मेली. माई माय म्हणे माल्या पत्नीले, माल्या सुनबाईले जिवंत केलं रे तुझ्या मेल्यावर. म्हणून मा गाडीवर फोटो आहेत मा बायकोचा, मा मायचा, मा बापाचा, तीन बॉड्या. मग माझ्या मायचंही देहदान केलं. बच्चू भाऊ कडू आले होते त्या दिवशी, त्याच्या कार्यकर्त्याचा मर्डर झाला होता. अपंगाचा देवता बच्चू भाऊ कडू, त्याला पा त्या माणसाने इलेक्शन मध्ये पाडलं. पाळ्याबद्दल नाही म्हणत, बाबा बाबासाहेब आंबेडकराले भंडाऱ्यात पाडून टाकलं लोकांना. कोणाली पाडतात लोक, असं आहे. म्हणून मला दुःख नाही. बच्चू भाऊ त्या माझ्या आईच्या तिथं दुसऱ्या दिवशी, आणि ज्या दिवशी मला कीर्तन होतं त्याच दिवशी माई माय मेली, पण मी कीर्तन सोडून नाही आलो. आणि मग माय बाबा गेले, मा बाबाचं नेत्रदान केलं, माझ्या आईचं माझ्या बायकोचं देहदान केलं की माई पत्नी माई माय लोकांचे पोरं डॉक्टर झाले पाहिजे आणि माय पत्नीचं मा मायचं मा बापाचं शरीर कामी आलं पाहिजे. म्हणून तुमच्या पाया लागतो, देहदान करा. दहा लाख लोक मरतात, मग कुठं एक बॉडी मिळते. म्हणून देहदान करा. मेल्यावर काय आहे, मुसलमान लोक गाळता मशानात आणि हिंदू लोक जाळतात, आणि त्याची राख कुठं नेता तुम्ही?
पैठण इथून गोदावरी खराब करायला नेतात आणि आपल्या बापाची अस्थि विसर्जन. अरे आपल्या माय बापाचा घाम कुठं जिरला बाबा? शेतातला. मग माय बापाचा घाम शेतात चिरला, आई बापाची अस्थि शेतात टाका ना. उद्योगी आहेत सर्व लोक. आपल्याला उद्योगी आवडतात. देवाचा पुजारी फक्त पोथी वाचणारा नाही. संत सावता महाराजाची भक्ती पा कोणती होती?
कांदा मुळा भाजी,
आवाजी
कांदा मुळा भाजी,
अवघी विठाई माझी माझी.
माझी
माझ्या सावता महाराजाची भक्ती होती. शेतामध्ये काम करा, मंदिरात नाही गेले सावता महाराज. पांडुरंगाने म्हणे, पांडुरंगा तुही गरज असेल तर तू माय मळ्यात ये. एवढा मोठा इठोबा मळ्यात गेले की कांदा मुळा भाजी अवघी विठा.
विठाबाई माझी माझी कांदा मुळा भाजी,
लक्षात घ्या, जिथं मेहनत आहे तिथं देव आहे.
कांदा मुळा भाजी,
अवघी विठाबाई माझी. नरारी सोनार देवा तुझानी
सोना
नामदेव शिंपी गोरोबा कुंभार शेना महाराज आणि न्हावी काना विक कटी बरोबर
बारीक बारीक आणि
आपल्या शिवरायाला की माझी जाऊने.
दिया सुंदर शिवाजी राजा.
म्हणून माझ्या बहिणीला, माई लाडकी बहीण आहे, सहाशे वाढून देऊ आम्ही, चिंता करू नको. साडी दे रे. त्या बाईच्या मालका नाही आहे. धनलक्ष्मी, अहो नारायण, अहो नारायण या का बाई. ते बाईनं असा हात केला, मला वाटलं खुर्चीवर आहे. बेटा माफ कर, तुला दुखवलं ना, मला दुखवणं नव्हतं. हे याले म्हणतात उद्योगी जन
सर्व पुजारी,
खरा देवाचा पुजारी आहे, घंटा हलवणारा नाही.
सर्व पुजारी, पूजा तयाची इमानदारी.
हे बा बांडे ड्रेस, एलिगंट टेलर, आमचा धंदा हिसकला रे आहे. पण धन्यवाद. अरे आम्ही शिंपी लोक आहो म्हणून तुमच्या अंगात कपडे आहेत, नाही ना बिना कपड्याचे प्रत्येक जण. आमची शिंप्याची जात नसती तर तुमची ब्ल्यू फिल्म झाली असती. ते पण किती फुल पॅन्ट पडेल आहे. असं आहे. तारा पान सेंटर चालू जे चलन देव रे बाप. अरे यायचेही जोडून.